राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात ahilyanagar जिल्ह्यामध्ये आज कांदा आवकेची व भावाची परिस्थिती नेमकी कशी होती. मित्रांनो, यामध्ये आपण नगर जिल्ह्यातील नेप्ती मार्केट तसेच ghodegaon market येथील कांद्याचे बाजारभाव हे पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण पाहूयात नगर येथील परिस्थिती. नगर येथे नेप्ती उपबाजार आवार येथे 58,004 कांदा गोण्यांची आवक ही आली होती. आज नगर येथे कांद्याची आवक ही कमी झालेली दिसून आली. यामध्ये उन्हाळी कांद्याची 55,852 गोण्याची आवक होती. नंबर 1 प्रतीचे उन्हाळी कांदे 1400 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 500 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर 4 प्रतीचे कांदे 200 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले आहेत. नगर येथे आज मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर जर पाहिला तर उन्हाळी कांद्याचा 950 रुपये क्विंटलला मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर आज नगर येथे निघालेला आहे. तर लाल कांद्याची 2152 गोण्यांची आवक आज नगर येथे होती. नंबर 1 प्रतीचे लाल कांदे 1500 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 500 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तसेच नंबर 4 प्रतीचे कांदे 150 रुपयापासून 500 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांदे विकले आहेत. नगर येथे लाल कांद्याचा मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर 1000 रुपये क्विंटलला आज निघाला. जास्तीत जास्त 34 कांदा गोण्यांना 2000 रुपये क्विंटलला दर आज नगर येथे लाल कांद्याला मिळालेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये नगर येथे कांद्याची आवक घटलेली आहे, परंतु बाजारभावामध्ये काही चढ उतार आज पाहावयास मिळाले नाही. कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले. तर इकडे ghodegaon येथे आज 34,071 कांदा गोण्यांची आवक उन्हाळी कांद्याची होती. उन्हाळी कांदा 1 नंबर प्रतीचा 1500 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नंबर 2 प्रतीचा कांदा 1100 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नंबर 3 प्रतीचा कांदा 900 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 800 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोड हलका डॅमेज माल 100 रुपयापासून 400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर अपवादात्मक गोण्याचे भाव 1900 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत ghodegaon येथे उन्हाळी कांदे विकले. तर लाल कांद्याची 3229 गोण्याची आवक आज ghodegaon येथे आलेली होती. 300 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत नवीन लाल कांदा आज ghodegaon येथे विकला. सरासरी नवीन कांदा ghodegaon येथे 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.